सम
सर, माझा माझा प्रश्न असा आहे की तुम्ही स्टारकास्ट कशी काय निवडली?
नाही, ते नेहमीच्याच आपल्या पद्धतीनुसार असतं, पण मी शक्यतो असं करतो की ह्या नेहमीच वाक्य मी सांगतो, नाटक वाचल्यानंतर काहीतरी असं असतं, कारण आपण ना इतर वेळेला सगळ्यांची कामं बघत असतो, मी तरी सगळं बघतो. म्हणजे मी अगदी महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा असो की प्रायोगिक नाटक असो की व्यावसायिक नाटक असो, आपल्याला काही म्हणजे उलटं होत नाही. म्हणजे असंही करता आलं असतं की सचिनला आणि मला खूप दिवस झाले नाटक करायचं आहे, मग त्याला एक आपल्याकडे असं असतं की यांच्यासाठी नाटक लिहा, पण ते क्राफ्टेड होतं. मला नाटक हे असं माध्यम आहे की नाटक नाटककाराकडनं आलं आणि मला त्यात सचिनची आठवण आली तर ते जास्त मोठं असतं. ती का आली? त्या त्या रोलच्या डेप्थची असते, त्याच्या बाह्य व्यक्तिमत्वाची असते, त्याच्या अंतर्गत समजेची असते आणि त्या भूमिकेचे कंगोरे. आपल्याकडे भूमिका म्हणत असताना आपल्याकडे द्वय अर्थ आहे. आपल्याकडे नटाची भूमिका आणि आपल्याला प्रत्येक वेळी आयुष्यात घ्यावी लागणारी भूमिका, ज्याला म्हणतो की रोल आणि the stand, असं अशा पद्धतीने ते नाटकाचं सगळं कंपोजिंग आहे. तर मी या सगळ्यांची कामं तर बघत होतो, म्हणजे आसपासच्या लोकांची. समिधानी माझ्याबरोबर गेटवेल सूनमध्ये काम केलेलं आहे, दूरचित्रवाणी माध्यमातून काम केलेलं आहे. अतुल, सुयश, जाई आणि जयश्री पहिल्यांदा काम करतात, पण त्यांची पण तिचं एक प्रायोगिक नाटक मी बघितलं होतं दत्ता पाटीलचं, आणि मला त्याच्यामध्ये जयश्रीची भाषा, तिची बॉडी लँग्वेज, तिचं एक वेगळ्या शब्दांचं टेक्स्चर होतं. सुयशचं पण मी काम थिएटरमध्ये बघितलं होतं आणि असंच होतं जनरली नाटकाच्या कास्टिंगच्या बाबतीत. अवेलेबल असं नाही आहे, तर मी असं पाळतो की हे नाटक वाचल्यावर मला कोण माणसं सुचतायत, आणि मी शक्यतो पहिल्यांदा जी माणसं सुचतायत त्यांच्यावर रुमाल टाकतो आणि ते येतात. म्हणजे हे आतापर्यंत तरी झालेलं आहे सिद्ध. म्हणजे म्हणजे त्याच्यात तुम्हाला गमतीचा भाग सांगतो, मीच बघता बघता एकदा तालीम म्हटलं, अच्छा आता सगळं महाराष्ट्राचा बॅलन्स मी साधलेला आहे. म्हणजे मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे, काय कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, कोकण आहे, त्याच्यानंतर मराठवाडा आहे, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे. म्हटलं आता मला आणि पुणे आणि आणि पुण्याचे लेखक आहेत, आता अजून काय पाहिजे? त्यामुळे म्हटलं आता सगळं माझं पॅन महाराष्ट्र झालं. आता सगळं वेबमध्ये वगैरे पॅन आहे ना, तर आपल्याकडे इतकं उत्तम पॅन, त्यामुळे सगळं मला आणि खरंच मला खूप आनंद मिळाला. मला नेहमी असं वाटतं की दिग्दर्शक काय फार जादूगार नसतो, मूळ असणारी जी संहिता असते ना त्याच्यामध्येच त्याच्या सादरीकरणाची शैली असते, टेक्स्चर असतं. त्याच्यासाठी झगडावं लागतं मात्र की मला हाच माणूस लागेल, मला अशाच पद्धतीचं करावं लागेल, तंत्रज्ञानबरोबरच्या चर्चा. मी स्वतःमध्ये एकच या चाळीस वर्षामध्ये एकच ठेवलं की बनचुकेपणा आपल्यात आला नाही पाहिजे. प्रत्येक नाटक झालं की स्वतःला झिरो सेट करावं लागतं आणि ते नाटक आपल्याला काहीतरी शिकवत असतं आणि ती मजा असते. म्हणजे मी सांगत असतो कोणालाही नटाला एखादं वाक्य असं म्हणूया, असं करूया, तसं करूया, पण ते करत असताना त्यांचा एखादा मिळणारा अचानक नैसर्गिक स्वर आहे तो मला भारावून टाकतो अजूनही.
मला असं वाटत नाही. मला मी रोज काहीतरी बोलताना कोणाकडनं तरी काय मिळेल मी शोधत असतो. आणि माझ्याकडे लेख परत परत मी सांगतो की यावेळेस आमच्या सगळ्यांचं कॉमन मत आहे, खूप चांगलं नाटक, ज्याला असं आपण म्हणतो ना की मला त्याच्यामध्ये फारसं पुनर्लेखन करावं लागलं नाही, चर्चा केली पण पुनर्लेखन आहे काय, कारण त्यांनी भरपूर स्वतःच वेळ दिला. आणि मला एक गंमत अशी वाटते की त्यांनी आत्ता तो सर्वत्र संचार आहे त्याचा, म्हणजे तो सिनेमा लिहितोय, मराठी हिंदी सिनेमा लिहितोय, तो तालीसारखी वेब सिरीज लिहितोय, तो सिंघम अगेनमध्ये हे करतोय, म्हणजे तो वेगवेगळ्या ठिकाणी आहे. पण जेव्हा नाटकाचा फोकस आला तेव्हा मूळ क्षितिज पटवर्धन जो रंगकर्मी आहे त्याच्यातला जागा झाला आणि त्यांनी खूप अभ्यास केला, खूप छान पद्धतीने मांडलं आणि ते आजचं नाटक केलं. याच्यामध्ये काहीतरी इश्यू बेस्ड नाटक करण्यापेक्षा आजचं नाटक ते झालेलं आहे, कॉन्टेम्पररी ज्याला म्हणतो, त्यामुळे मला आवडलं. पण तुम्ही म्हणता त्या प्रश्नाचं उत्तर, शोध मोहीम खूप अवघड होती, असं अचानक मी दिसली आणि बोलवलं असं नाही आहे. <laughs> बऱ्याच गोष्टी केल्या त्याच्यासाठी, बऱ्याच आम्ही एकमेकांना सजेशन देत होतो, नावं सुचवत होतो. पण एक, आणि ते ना आता तुम्ही नाटक बघितलं, अजून एक पात्र तुम्ही बघितलंच नाहीये, पण पाच पात्र तुम्ही आता एका सीनमध्ये बघितले. पण असं असतं की त्या रंगमंच ही अशी गोष्ट आहे ना, ती फार तुम्हाला उघडं पाडते. मी नेहमी सांगतो, कॅमेरा तुम्हाला खूप वाचवतो, रंगमंच एकदा ओपन झाला तर या सेव्हन्टी एम एम मध्ये तुम्हाला ती ती पात्र ती पात्र वाटली पाहिजेत, त्यांचं बोट धरून मी पुढे काही करू शकत नाही. एकदा त्यांना रे-, पडदा उघडला आणि तुमच्या स्वाधीन केलं की त्यांना त्यांचं करायचं असतं. फार मजेशीर गोष्ट असते, त्याच्यामुळे त्याची तयारी खूप, म्हणून नाटकाची रिहर्सलची प्रोसेस खूप इंटरेस्टिंग असते, ती खूप मजेशीर असते, ती खूप ज्याला असं म्हणतो की तुम्हाला अस्वस्थ करून सोडणारी गोष्ट असते आणि ते संपत नाही. म्हणजे माझ्या हातात, मला आता तुम्ही प्रश्न विचारताय, मला पहिल्यांदा क्षितिजने वाचून दाखवलेला एक अंक, मग मी म्हणलं हे करूया, मग त्यांनी त्याचा अभ्यास करूया, मग संस्था, मग नट, मग त्याची रिहर्सल, आणि आता आपण इथपर्यंत आलोय की आलोय आणि आता दोन दिवसावर प्रयोग आलाय. हे मला एक्साइटमेंट वाटते याची अजूनही, एखाद्या कॉलेज गोईंग मुलासारखीच वाटते. <laughs>